मनुष्य स्वभाव हे एक फार मोठं गूढ आहे. आजकालच्या काळामध्ये बहुसंख्य लोक कुठं ना कुठं प्रवचन ऐकत असतात, मठमंदिरांमध्ये जात असतात, गुरूंची सेवा करतोय असं म्हणवत असतात, सत्संग ऐकत असतात. या सर्व ठिकाणी एक गोष्ट समान आपल्याला आढळते की प्रत्येक ठिकाणी हे तुम्हाला सांगितलं जातं की जे तुम्हाला प्राप्त होत आहे ते तुमच्या कर्मानुसारच प्राप्त होत आहे. मग हे आम्हाला अनेक वेळेला ऐकून सुद्धा समजत का नाही, पटत का नाही, रुचत का नाही, आमच्या बुद्धीत का उतरत नाही आणि आम्ही तरीसुद्धा सत्कर्म करण्यामध्ये मागं पडतो. कोणाच्याही आनंदामध्ये आम्ही सहभागी होत नाही. उलट कोणाला जर फार आनंद झाला तर आम्हाला दुःख होतं. हे का होतं? या सगळ्या गोष्टींचा बारकाईनं आम्ही विचार करायला पाहिजे आणि त्यानुसार वागायला पाहिजे, तर आम्ही ऊर्ध्वगतीला प्राप्त होऊ.